नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी दक्षिणेत आले होते. त्याची सुरुवात त्यांनी तेव्हाच भाग्यनगर आणि आताचे हैदराबाद येथून केली. तिथल्या गोवळकोंड्याच्या राजाने महाराजांना अगदी आदराने बोलावून त्यांचा आदर सत्कार केला. कुतुबशहाने केलेला सत्कार स्वीकारून शिवछत्रपती गोवळकोंड्याहून सैन्यासह दक्षिणेकडे निघाले. महाराज यावेळी श्रीशैलम येथे आले तेव्हा ही जागा बघून महाराज अगदी भारावून गेले. श्रीशैलम येथे दुसरे ज्योतिर्लिंग श्री मल्लिकार्जुन आणि 18 शक्तिपीठांपैकी श्री भ्रमरांबा देवी मातेची साधना करण्यासाठी छत्रपती सन 1677मध्ये वास्तव्यास आले होते. प्रथम श्रीशैलमच्या मल्लिकार्जुन आणि श्री भ्रमरांबा देवी मातेची त्यांनी आराधना केली. त्यांनी आपली प्रजा व आपला धर्म यांच्यासाठी काम करण्यासाठी पद्मावती देवीचा आशीर्वाद घेतला होता. श्रीशैलम येथे छत्रपतींनी भव्य गोपुर बांधले व अन्नछत्रही चालू केले. इथल्या कृष्णा नदीच्या काठावर त्यांनी घाट देखील बांधला. त्यानंतर त्यांनी त्यांचा मुक्काम वाढवला. इथे काही दिवस राहिल्यानंतर महाराजांना आध्यात्मिक अनुभूती आली आणि त्यांना इथून निघण्याची इच्छाच होत नव्हती. तोरणागड किल्ला घेतल्यापासून त्यांचा चाललेला अखंड प्रवास, मोहिमा, धावपळ, स्वराज्य स्थापना यातून त्यांना इथेच थोडा निवांतपणा मिळाला होता. काही दिवसानंतर महाराजांना वाटले की पृथ्वीवर यापेक्षा पवित्र जागा असूच शकत नाही. त्याच वेळेस प्रत्यक्ष श्री भ्रमरांबा देवी प्रगट झाली आणि तिने महाराजांना सांगितले की अजून तुला देश आणि धर्मासाठी खूप काही करायचे आहे. इतके सांगून देवीने महाराजांना तिथून निघून जाण्यासाठी सांगितले. आंध्र प्रदेशातील लोकपरंपरा असे मानते की श्री भ्रमरांबा देवी मातेनेच शिवरायांना तलवार दिली होती. तसे शिल्प या परिसरात आढळते. श्रीशैलमच्या भागातील तरुणांना देखील या महान राजाने भुरळ घातली. या भागात चेंचू या जातीचे आदिवासी राहतात. अत्यंत शूर असलेले हे आदिवासी महादेवाचे परमभक्त आहेत. श्रीशैलम या देवस्थानाच्या रक्षणाची जबाबदारी आपली आहे असे ते मानतात आणि हे काम अत्यंत प्रामाणिकपणे करत होते. महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे महत्त्व त्यांना देखील कळले आणि याच जमातीतील तीन भाऊ चिनमल्लू, पेदमल्लू आणि नदीपमल्लू हे महाराजांचे मावळे बनले.
त्यावेळी त्यांच्या घरीच विवाह कार्य चालू होते, पण त्यासाठी न थांबता हे तिन्ही भाऊ महाराजासोबत दक्षिण मोहिमेत सहभागी झाले आणि या क्षेत्राची माहिती महाराजांना त्यांनी दिली. अगदी तानाजी मालुसरे सारखीच ही भावंडे स्वराज्याच्या कार्यात सहभागी झाली. महाराजांनी हे कसे केले असेल? भाषेची अडचण आली नसेल का? खरा नेता या सगळ्या अडचणीवर सहज मात करतो हेच या घटनेमुळे सिद्ध होते. त्यानंतर इथून महाराजांनी आपले स्वराज्य थेट दक्षिणेत तंजावरपर्यंत विस्तारित केले होते. तर मित्रो, ही होती छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण मोहिमेवर असताना श्रीशैलम येथे आल्यावर केलेल्या कारवाईची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.